काय सांगत होते मी की इतकं भरून, इतकं भरून येतं, असं अक्षरशः वाटतं की कुणाला तरी घट्ट मिठी मारावी आणि रडावी. तसं होत नाही. वडिलांनंतर ॲक्च्युली कोणीच नसतं, पण वडीलधारे वडिलांसारखे असं असं मुळात काहीच नसते. वडील ते वडीलच असतात.
तर नमस्कार मंडळी, मी बघते आहे की तुम्ही माझ्या व्लॉगला खूप छान रिस्पॉन्स देत आहेत. शॉर्ट व्हिडिओला तर तुम्ही देताच, पण माझ्या लाँग व्हिडिओला पण तुम्ही आजकाल खूप छान रिस्पॉन्स देताय. हे बघून खरंच खूप छान वाटतं आणि अजून एक ऊर्जा निर्माण होते की आपण व्हिडिओ करावं. तर सकाळचे बरोबर 10 वाजले आहेत आणि शिवचरणच्या स्कूलचा टायमिंग झाला आहे. तर घराच्या शेजारी शाळा असल्यामुळे एक बेनिफिट असा आहे की अगदी 5 मिनटं असले की तरी आपण घराच्या बाहेर निघू शकतो. तर काही झालं तर त्याची प्रार्थना चालू होण्याच्या आत मी त्याला शाळेत पाठवत असते. त्याचा टिफिन पॅक केला. आज स्कूलमध्ये त्याचा ग्रीन डे होता म्हणून ग्रीन टी शर्ट सांगितला होता स्कूलमध्ये. आणि हा त्याचा युनिफॉर्म आलेला आहे, खूप गोड युनिफॉर्म आहे त्याचा. तर ते पण मी तुम्हाला शेअर करेन. तर 5 मिनटं माझी घडी ही पुढं केलेली आहे मी मुद्दामून, थोडंसं हे होतं म्हणजे एक बेनिफिट असल्यासारखं वाटतं, 5 मिनिट आपले राहिलेत असं म्हणून. तर छान आवरलं आणि सकाळचा माझा हा 10 वाजेपर्यंतचा जो टायमिंग आहे ना तो असा तारेवरच्या कसरतसारखा असतो. कसा वेळ निघतो फटाफट फटाफट अजिबातच कळत नाही. आणि त्यानंतरचा रुटीन आणि माझा वेगळा असतो आहे वैशूला शाळेत पाठवण्याचा, तर ते एक कसे वाजतात तेही कळत नाही.
शिवा बाय.
तर त्याला सोडून आले आणि दुकानात मी दही आणायला गेले होते, कारण पप्पांना दही भाताचा नैवेद्य द्यायचा आहे. पण तिथे टोस्ट पण दिसले. 10 वाजले तरी मला अजून नाश्ता वगैरे काही नाही. शिवचरण आणि वैशूचा नाश्ता झाला होता. तर मी पाणी तर मी कंटिन्यू सकाळी उठल्यापासून 2-3 ग्लास पितच असते. तर पाणी पिलं आणि म्हटलं आज चहा आणि टोस्ट खाऊया. वैशूने डोसा खाल्ला होता सकाळी आणि शिवणीसुद्धा. तर तरी पण ती आता माझ्यासोबत चहा आणि टोस्ट खाईल असं म्हणते.
तर इथे हिरव्या चण्याची भाजी करणार आहे मी, गावरान चणे आहे. तर त्यासाठी मी हे टमाटे जे कट केलेले ते ह्याच्यातच टाकून घेते, कारण ते खूप छान लागतात. मी बारीक वाटत नाही टमाटर कधीच. आणि हे वाटण तयार केलं, यामध्ये सुकं खोबरं आहे, कांदा, अद्रक आणि लसूण हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे. टिफिनमध्ये तिला मी हे देणार आहे. एकीकडे माझा चहा पण छान झालेला आहे. माझा चहा मस्त उकळलेला आहे आज, म्हणजे लिटरली आठवडा दीड आठवड्यानंतर मी पहिल्यांदा चहा पिणार आहे, ते पण मला टोस्ट खायची इच्छा झाली म्हणून. आम्ही पूर्णपणे चहा बंद केलेला आहे. मुलांना मी दूध देते किंवा ब्रेकफास्ट देते सकाळी सकाळी. मी चहा कधीच करत नाही घरामध्ये. वैशूला छोट्या कपमध्ये चहा देते, कारण तिला काही चहा आवडत नाही. ती पण फक्त टोस्टच खाणार आहे.
दही आणायला दुकानात गेले होते तेव्हा टोस्टचं पॅकेट दिसलं आणि मला खायची खूप इच्छा झाली. तर एकीकडे भात होतोय, एकीकडे भाजी करायची. वैशूला टिफिनमध्ये पण भात भाजी देणार आहे आणि पप्पांचं नैवेद्य तर मम्मी तिकडे करतेच आहे पूर्ण, मी फक्त दही आणि भाताचं नैवेद्य देणार आहे. तर आता पहिला चहा घेऊन टाकते आणि मग नंतर भेटते.
चहा टोस्ट खाण्यासाठी मी चक्क 10 मिनटं काढले आणि मी आणि वैशू गप्पा मारत बसलो आणि पटकन भाजी एकीकडे फोडणी दिली. तर काय नाही आहे, नॉर्मल तुम्हाला सांगितलं वाटण आपण अद्रक, लसूण आणि कांदा असं आणि खोबरं हे सगळं वाटून घेतलेलं आणि घरामधले जे काही मसाले होते ते सगळे टाकले आणि छान फ्राय करून घेतलं. मी कोथिंबीर पण टाकत असते, पण यावेळेस ऑलरेडी हिरवे चणे आहे, त्यामुळे मी काय कोथिंबीर वगैरे त्यात नाही टाकली, वरून टाकणार. छान तेल सुटेपर्यंत फ्राय केलं आणि टमाटर मुद्दामून वाटले नाही, कारण की मला टमाटर असे मऊ शिजलेले जे दाताखाली येतात ना ते खूप खमंग लागतात. तर ह्या भाजीसोबत मला पुरी, चपाती, भात हे खूप आवडतं, खूप टेस्टी लागतं. छान वाफेवर शिजवून घेतलं आणि गरम पाणी टाकलं, कारण गरम पाणी टाकलं की कट खूप सुंदर येतो भाजीला आणि मला खरंच कडधान्याची ना भाजी अशा पद्धतीने खूप आवडते आणि दही, भात आणि भाजी मिक्स करून खाल्लं की ते खूपच जास्त टेस्टी लागतं. तर पाणी टाकलं आहे, पण ते पाणी पूर्ण आटणार आहे भाजीचं, तुम्ही नंतर बघालच.
आत्ता मी पप्पांसाठी नैवेद्याचं ताट करते. तर हे मी फर्स्ट टाइम करते म्हणून मला फार काही कल्पना नाही आणि पप्पा सारखे स्वप्नात येतात, तर मला वाटते की त्यांना माझ्याकडनं अपेक्षा असेल की मी काहीतरी करावं. पण त्यांना माहिती आहे की माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि प्रत्येक मुलीचं आपल्या वडिलांवर खूप प्रेम असतं. तर इकडे दही आणि भात, कारण मी माझ्या सासूला पाहिलं होतं की आपल्याकडनं काही जमत नसेल तर दही भाताचा नैवेद्य दिला तरी खूप छान असतं. तर मी दही भाताचं कालवण असं छान हे करते आणि मम्मीने सांगितलंय की त्यामध्ये हे टाकायचं, काळे तीळ असतात ना आपले, तर ते टाकायचं. तर माझी पण खूप इच्छा आहे की जसं मम्मी करते ते सगळं मला करायला यायला पाहिजे, पण नाही होत. शिवचरण पण खूप दमवतो, बाकीचे पण कामं आहेत. की आत्ता किती केलं तर काही नसतंय, पण जिवंतपणी आपण त्या व्यक्तीला किती प्रेम केलंय हे महत्त्वाचं आहे. आणि पप्पांना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे की माझं त्यांच्यावर किती किती प्रेम आहे. तर असे तीळ वगैरे टाकले आणि आता वरती जाऊन नैवेद्य देते.
मी वरती काय कॅमेरा नेणार नाही आहे, पण आता वर जाते आणि माहिती नाही कितपत हे गोष्टी खऱ्या असतात किंवा काय, म्हणजे असेलही, कारण की आता एवढं लोकांनी केलं आहे पितृपक्ष हे ते, त्याच्या मागे शास्त्रही असेल, 100% असणार. मी फर्स्ट टाईम करते, पण माझ्याकडं या गोष्टीवर बोलण्यासाठी काही नाही, फक्त एवढंच आहे की काय नाही आहे. चला येते मी.
तर मम्मीने हे असं पुरणपोळीचा स्वयंपाक आणि उडदाचे वडे आणि मिक्स भाजी आणि बरंच काही असतं ते, खीर वगैरे कढी, तर असं नैवेद्य दिलं, कारण आमच्या भागात बुलढाणा साईडला असंच देतात. आमचे पप्पा प्रॉपर बुलढाण्याचे आहेत. तर छान असं ताट त्यांचं दिलं मम्मीने.
तर मंडळी मी आले वरती पप्पांना नैवेद्य देऊन आणि इथे भाजी होते. एकीकडे दूध ठेवले कारण मला दूध पिल्याशिवाय काही जमणारच नाही. आणि आता सगळंच आवरलं आहे सगळं. आता भांडी भांडी बाकी आहेत, तर दुपारची ती सगळी भांडी एकत्र करून संध्याकाळी 4 वाजताच घासेल. पण आता मला एडिटिंग करायची आहे, कारण काही ब्रँड प्रमोशन होते, त्यांचे सारखे मेसेजवर मेसेज आहेत. त्यांच्याकडनं मी 2 तासाचा वेळ घेतला आहे आणि त्या 2 तासात मला 3-4 व्हिडिओ एडिट करून द्यायचे आहेत. तर आता मी बसते, 11:30 वाजले आहेत. वैशू जाईल 12 वाजता, तिचं टिफिन वगैरे सगळं तयार झालेलं आहे. 12च्या आत मम्मी बोलली होती की जेवण द्यायचं, कारण त्याच्यानंतर द्यायचं नसते असं. ॲक्च्युली सकाळी सकाळी द्यायचं, कारण भूक लागलेली असते म्हणे त्यांना, ते वाट बघत असतात आपल्या जेवणाची वगैरे. तर थोडंसं पप्पाचं आणि माझं बॉन्डिंग काय आहे ते मी तुम्हाला शेअर केलेलंच आहे. तुम्हाला म्हणजे सगळ्याच मुलींचं असते, माझं काही असं स्पेशल नाही आहे. पण ज्या मुली ह्या फेजमधनं जातात, ज्यांचे वडील नाहीत, त्यांना माहिती आहे दुःख काय असेल. मला असं इतकं भरून इतकं भरून येतं, असं अक्षरशः वाटतं की कुणाला तरी घट्ट मिठी मारावी आणि रडावी, पण तसं होत नाही, कारण तसं होत नाही. असं असतं ना की वडिलांनंतर ॲक्च्युली कोणीच नसतं, म्हणजे आपला भाऊ असतो मान्य करते, पण वडीलधारे वडिलांसारखे असं असं मुळात काहीच नसते. वडील ते वडीलच असतात, कोणी वडीलधारे किंवा वडिलांसारखं असं नसतं. आपल्या वडिलांच्या वयांचे असतात, परंतु वडिलांची जागा ही कोणीच घेऊ शकत नाही. आणि माझ्या आयुष्यात ना असं झालं की पप्पांनी माझ्यासाठी खूप फाईट केलं आहे. इवन मम्मीचे आणि पप्पांचे पण खूप भांडणं व्हायचे. मम्मीला वाटायचं की मी नर्स बनावी, पप्पांना माहिती होतं की मी आधीपासून नर्स वर्स असला आपल्याला काही जमणार नाही. मला ग्लॅमर लाईफ खूप आवडायची, म्हणून पप्पांनी हॉटेल मॅनेजमेंट वगैरे केलं आणि त्यांची खूप इच्छा होती की मी त्यात ग्रो करावं. पण मी ॲटलिस्ट 5 वर्ष का असेना मी खूप चांगल्या लेवलला जॉब केला, त्यांची इच्छा पण पूर्ण केली. त्यांनी जाण्याआधी मला बोलायचे 1 वर्षापूर्वी, पप्पा म्हणजे पप्पा जायच्या 1 वर्ष आधी मला म्हणायचे, बेटा, चांगलं चाललं आहे का तुझं यूट्यूबचं वगैरे, छान चाललं आहे का? खूप छान बोलायचे तेव्हा. त्यांना खूप वाटायचं की माझी ग्रोथ व्हावी, लोकांनी मला ॲप्रिशिएट करावं, सगळं असं खूप भारी वाटायचं त्यांना. तर त्यांचं मी ठरवलं होतं की काहीही झालं त्याच्या आधी मला खूप हर्ट व्हायचं, मला छोट्या छोट्या गोष्टी खूप हर्ट करायच्या. तर पप्पाच्या तिसऱ्या दिवशी असतं ना ते आपण अस्थि विसर्जन करतो, त्या दिवशी मी पप्पांना मी खूप रडले. पहिले 3 दिवस तर मी खूप रडले, खूप रडले. त्यानंतर मी तिसऱ्या दिवशी पप्पांना प्रॉमिस केलं ते अस्थि विसर्जन करत असताना की पप्पा, आजपासून तुमची आठवण आली तर मी कधीच रडणार नाही, किती पण रडू येऊ दे, मी त्या दिवशी नंतर रडलेच नाही पप्पांसाठी. आता थोडंसं ते बोलताना थोडं होऊन जातं इमोशनल, पण त्यानंतर मी नाही कधीच नाही रडले. इवन आमच्या घरी पाहुणे वगैरे यायचे ना तेव्हा पण मी नाही रडले, कारण त्यांना ना मला अजून पण आठवतं की पप्पा असे बेडवर असायचे ना, मला म्हणायचे, बबलू बेटा रडायचं नाही बरं का, तू कशाला टेन्शन घेतेस, असं म्हणजे रडायचं नाही, माझ्यासाठी तर अजिबात रडायचं नाही. त्यांना खूप वाटायचं की मी कधीच रडू नये, मी कधी दुःखात राहू नये असं वाटायचं. तर मी त्या दिवशी पप्पांना प्रॉमिस केलं होतं की पप्पा काहीही पण होऊ दे, तुमची आठवण आली तर मी कधीच रडणार नाही, मी कायम तुमचे चांगले दिवस बघेल, कारण पप्पांनी खूप सुंदर आयुष्य जगले. इवन मी पण जगत नाही एवढं सुंदर आयुष्य पप्पांनी जगले. पण असतं आणि हा अजून एक गोष्ट, ते असतं ना ते पायाचे ठसे वगैरे आपण बघतो, बऱ्याच फॉलोअर्सला माहिती असेल की व्यक्ती गेल्यानंतर. आणि मला ना एक गोष्टीचं खूप वाईट वाटतं की माझ्यासमोर जर एखाद्या व्यक्तीने विचारलं ना हिचे पप्पा, तर समोरचा व्यक्ती डायरेक्ट म्हणतो वारले वारले. असं नका म्हणू ना तुम्ही, म्हणजे एखाद्या व्यक्तीला किती त्रास होत असेल, वारले असं म्हणता तुम्ही. असं म्हणा ना की तिचे पप्पा नाही आता, आजारी होते, असं म्हणू शकतो. माझ्यासमोर डायरेक्ट म्हणतात की वारले, असं ॲक्च्युली म्हणायचं नसतं. मी कधीच म्हणत नाही की माझे पप्पा वारले म्हणून. मी वारले वगैरे असं काही नसते. काय सांगत होते मी की ते व्यक्ती देवाघरी गेल्यानंतर ते असतं ना पायाचे ठसे वगैरे बघतात. तर पप्पांच्या आम्ही बघितले होते, तर पप्पांचं काही झालं नाही, एकदम प्लेन आलं. म्हणजे मग ते ब्राह्मण म्हणायचे की त्यांना मोक्षप्राप्ती झाली म्हणे. आणि आमच्या आजीचं पाहिलं होतं ना, त्यात असे पादुका असतात ना आपल्या ह्याच्या पादुका असतात बघा, देवाच्या पादुका,
तशा देवाच्या पादुका स्पष्ट अशा आल्या होत्या आमच्या आजीच्या, म्हणजे माझ्या पप्पांच्या मम्मीच्या. आणि माझ्या काकांचं पण काहीच आलं नाही. माझे काका म्हणजे माझ्या पप्पांचे छोटे मधले भाऊ. माझ्या पप्पांना 3 भाऊ आहेत. माझे पप्पा सर्वात मोठे आहेत. एक आता मला फक्त एकच काका राहिले आहेत, एकदम लहाने काका. आणि मधले काका जे बुलढाणामधले बुलढाणा महानगरपालिकेचे उपअधिकारी होते. तर वर्क प्रेशर वगैरे जास्त असेल त्यामुळे त्यांना झोपीतच हार्ट अटॅक आलेला.
बुलढाणा नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी एकनाथ गोरे यांचे निधन. बुलढाणा नगरपालिकेचे प्रभारी उपमुख्याधिकारी एकनाथ गोरे यांचे रात्री झोपेत असताना दुःखद निधन झाले. एकनाथ गोरे हे सकाळी फोन उचलत नसल्याने त्यांच्या नातेवाईकांनी शेजाऱ्यांना फोन करून विचारणा केली. त्यानंतर ही घटना उघडकीस आली. त्यावेळी ते घरी एकटेच होते. एक प्रेमळ स्वभावाचे उत्तमपणे प्रशासन सांभाळणारे गोरे यांच्या निधनामुळे हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र त्यांना हृदयविकाराचा झटका आला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.
तर पप्पांनी माझ्या त्यांचं खूप टेन्शन घेतलं होतं, कारण ते लहान होते, पप्पांपेक्षा लहान होते ना, त्यामुळे पप्पांना त्यांचं टेन्शन आलं आणि त्यांच्यानंतर मग माझ्या पप्पांनी 10 दिवसातच अंथरूणच पकडलं. खूप टेन्शन घेतलेलं माझ्या पप्पांनी. आणि त्यानंतर मग 2 वर्षात पप्पा पण गेले. तर असं म्हणतात की पप्पांना मोक्ष प्राप्ती झाली, कारण शेवट शेवटला पप्पांनी 1-2 वर्षात खूप त्रास सहन केला. तर मी वाचलो होतं गरुड पुराणमध्ये की ज्यावेळेस व्यक्तीचं मोक्षप्राप्ती व्हायची असते ना, त्यावेळेस त्याला शेवट शेवटला खूप त्रास होतो. खूप म्हणजे पूर्ण आयुष्याचं देव पूर्ण ते फेडून घेतं त्यांच्याकडनं. आणि प्रत्येक माणसाकडनं चुका होतात, माझ्याकडून होतात, आपल्या सर्वांकडनं चुका होतात आणि त्या चुका आपल्याला इथेच फेडावे लागतात. तर आणि आपण हे काय मुद्दामून करत नसतो कुठली गोष्ट, हे देव आपल्याकडनं घडून आणतं. आपण किती पण प्रयत्न केला तर हे परमेश्वराने आपल्या याच्यामध्ये लिहिलेलंच आहे की तुझ्याकडनं ह्या ह्या गोष्टी होणार आहे. तर असो, तर पप्पांना मोक्षप्राप्ती झाली असं म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला त्यांचा सपोर्ट आहे, त्यामुळं आज मी ग्रो करते, सगळ्या गोष्टी होतात. तर ठीक आहे मंडळी, आता मी एडिटिंग वगैरे करते आणि आपण भेटूया. बघा, पाणी एवढं टाकून सुद्धा पाणी आटलं आणि छान भाजी झाली आपली. शेवटची स्टेप, कोथिंबीर टाकून मस्त वैशूचा टिफिन पॅक करते. छान झाली ना भाजी?
मंडळी, मला या व्हिडिओमधून बरेच लोक मे बी जज करतील किंवा नाही करेल, त्यांचं त्यांना माहिती. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की माझ्या आयुष्यातनं ज्या दिवशी माझे वडील गेले, मला माहिती होतं की ते जाणार आहेत, पण ज्या दिवशी ते गेले त्याच्यानंतर मी बऱ्याच लोकांचं रूप बघितलं. ॲक्च्युली कोणी कोणाचं नसते हे मला माहिती आहे, खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. फक्त एवढंच आहे की मी त्या फेजमध्ये काही गोष्टी अशा अनुभवलेल्या आहेत, त्यातनं मी खूप स्ट्रॉंग झाले. त्यातल्या 2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगेल. आणि मी खरं सांगते, एक बाई आहे ना, स्वतःच्या पायावर उभं राहणं इतकं गरजेचं आहे, इतकं गरजेचं आहे की आहे काही पर्सनल एक्सपिरियन्स, पण आपण सोशल मीडियावर सगळं नाही सांगू शकत. ठीक आहे, स्वतःच्या पायावर उभं राहा, खंबीर बना. तुम्हाला सांगू का, मी अक्षरशः माझ्या डोळ्यानं माझ्या जवळच्या लोकांना, ठीक आहे, स्मशानभूमीमध्ये फेसबुकवरच्या रील्स स्क्रोल करताना बघितलं आहे. ठीक आहे, अक्षरशः या लेवलला मी लोकं बघितले. कधी कॉल करून विचारलं पण नाही की कशी आहे, सावरलीस का नाही सावरली या दुःखातनं, एक कॉलही नाही. आणि तेव्हापासून मी ठरवलं आहे की भाई कोणी कोणाचं नसते. याच्या आधी तर खूप सेल्फ रिस्पेक्ट डाऊन करून आपण सगळ्यांसाठी पुढं पुढं करणार, पण त्यानंतर म्हणजे मी लिटरली माझ्यामध्ये जर चेंजेस झाले असतील तर ते फक्त पप्पा गेल्यानंतरच मी खूप बदललं आहे स्वतःला, खूप म्हणजे भयानक लेवलला बदललं आहे. हे जस्ट एक मोरल ऑफ the story आहे की बायकांनी स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. मी नाही म्हणत आहे की तुम्ही लाखाने पैसे कमवा, मी फक्त एवढं म्हणते की फक्त 10 ते 15 हजार का असेना स्वतःचे आपले असावेत. ठीक आहे, आणि त्यानंतरचा जो एक वेगळा कॉन्फिडन्स असतो, म्हणजे एक अजून एक गोष्ट की लग्नानंतर बऱ्याच गोष्टी होतात. कुणाचा संसार फॉर्च्युनेटली चांगला होतो, कुणाचा संसार काही कारणास्तव हे होतो. तर अशा वेळी हे बघा, आई वडील आहे तोपर्यंत, आई वडील नाही आहे त्याच्यानंतर तुमचा भाऊही तुम्हाला बघणार नाही, कारण त्याच्या मागे पण त्याची जबाबदारी असतात. ठीक आहे. आणि ऑब्व्हियसली कोणी तुम्हाला जग जाहीर आहे की आई वडील आहे तोपर्यंत तुम्हाला बघतील. त्यामुळे तुम्हाला सांगते मी की तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहा आणि कुणाच्या भरोशावरती कुठलाच निर्णय आपल्याला घ्यायची वेळ येणार नाही. काहीही झालं, चांगलं झालं तर चांगलं, वाईट झालं तर स्वतःच्या पायावरती उभं राहिल्यामुळे एक वेगळं कॉन्फिडन्स असतो आणि कुणाच्या भरोशावरती आपल्याला कुठलाच निर्णय घ्यायची गरज पडत नाही. आईवडील आपल्याला आयुष्यभर पुरत नाही. त्यामुळं सांगते, जेव्हा माझे वडील गेले त्याच्यानंतर मी ठरवलं, मी इतकं सिरियसली काम केलं यूट्यूबवरती. मला माहिती आहे की मी खूप ट्रोल होते, पण मला खरंच फरक पडत नाही, कारण जिथे पैसा आहे ना तिथे ॲक्च्युली काही फरक पडत नाही. यूट्यूबवरती काम करायचं असलं ना तर त्याला एकतर खूप मेहनत लागते, प्लस लक ही त्याला खूप महत्त्वाचं आहे. तुमची मेहनत आणि तुमचा लक जेव्हा एकत्र येतो ना तर ऑटोमॅटिकली समोरनं सपोर्ट मिळतो. आणि तुम्ही जो सपोर्ट केला आहे त्यात माझं लक पण आहे, तुमचा सपोर्ट पण आहे, प्लस माझ्या वडिलांचा आशीर्वाद जे गेल्यानंतर मला भेटला आहे, तुम्ही पर्सनली एक्सपिरियन्स केला आहे. त्यामुळं सांगते की स्वतःच्या पायावर उभं राहा. थोडंसं फेस्टिवल सीझन आहे, मी खूपदा म्हटलं आहे की तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ करेल आणि 100% करेल, 100%. खूप लोकं प्रेरित होऊन मला यूट्यूब चॅनल त्यांनी चालू केला आहे, तर अजिबात हार मानायची नाही. मला 4 वर्ष लागले आहेत या स्टेजला येण्यासाठी. मी असं म्हणत नाही की तुम्हाला 4 वर्ष लागतील, पण फक्त आणि फक्त शॉर्ट व्हिडिओवर फोकस करा. शॉर्ट व्हिडिओने तुम्ही ऑडियन्स गेन करा आणि त्यानंतर हळूहळू step by step long video करा. 100% सांगते की खूप पैसा आहे, भन्नाट पैसा आहे या प्लॅटफॉर्मवरती. पण एक गोष्ट कायम लक्षात राहा, स्वतःच्या पायावरती उभं राहणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं. आणि स्पेशली लग्न झालेल्या बायकांनी तर खरंच स्वतःच्या भरोशावरतीच सगळे निर्णय घ्यायचे, आईवडिलांच्या भरोशावर काहीच करायचं नाही, कारण आईवडील आज आहे उद्या नाही आहे. ठीक आहे, त्यांचा आशीर्वाद कायम असतो, परंतु प्रॅक्टिकली सपोर्ट ते फक्त जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच करू शकतात, त्यानंतर फक्त त्यांचा आशीर्वाद असतो. ठीक आहे, गोष्ट कडू आहे पण तेवढी सत्य आहे. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.